Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
केदारनाथ सार्वजनिक वाचनालय आणि सामाजिक संस्थेतर्फे इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. संस्थेच्या या उपक्रमाचे रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने 25 गुणवंत विद्यार्थ्यांना 25 सायकली देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विभागवार पद्धतीने विद्यार्थ्यांची निवड करून प्रथम क्रमांकास सायकल व इतर विद्यार्थ्यांना विविध क्रीडा साहित्य, चषक, प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. पुणे शहर आणि ग्रामीण भागातील जवळजवळ 1000 विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार भीमराव तापकीर, भाजप पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे, प्राध्यापक डॉक्टर सुधाकर जाधवर, पश्चिम हवेली वारकरी सेवा संस्थेचे हबप सतीश बोडके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे सर आणि प्रेममूर्ती हबप नवनाथ महाराज लिमण यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. सिंहगड रोड परिसरातील IAS परीक्षेत भारतात 26वा तर महाराष्ट्रात दुसरा आलेला शिवांश जागडे, PSI परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सुमित जवेरी, महाराष्ट्र राज्य क्रिकेट असोसिएशनच्या 16 वर्षाखालील संघात निवड झालेला आयुष उभे, इंडियन नेव्ही परीक्षेत भारतात 27वी आणि मुलींमध्ये तिसरी आलेली नंदिनी वाईकर या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. खडकवासला विधानसभा परिसरातील नांदेडकरांची दिंडी, नांदेडकर दिंडी, क्षत्रिय मराठा वारकरी दिंडी धायरी, हबप गणपत जाधव महाराज बांगडेवाडी दिंडी, बणेश्वर पालखी सोहळा दिंडी, शिरवळकर दिंडी इत्यादी पंढरीच्या वारीत सहभागी असणाऱ्या दिंड्यांना पखवाज, रोख रक्कम, पिशव्या इत्यादी देऊन सन्मानित करण्यात आले. आपल्या प्रास्ताविकात संस्थेचे संस्थापक माजी नगरसेवक हरिदास चरवड यांनी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. केवळ सामाजिक जाणीव भावनेपोटी आपण हा उपक्रम राबवत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. आम्ही काही मित्र एकत्र येऊन सुरू केलेल्या उपक्रमास 25 वर्ष होत असल्याने यावेळी त्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी संस्थेतर्फे देण्यात येणारा आदर्श विद्यालय सिंहगड करंडक 2025 हा पुरस्कार आंबेगाव बुद्रुक येथील उत्कर्ष प्राथमिक व माध्यमिक विद्यालय या शाळेला देण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RJ अक्षय यांनी केले. यावेळी खडकवासला भाजपा माननीय अध्यक्ष सचिन मोरे, माननीय नगरसेवक बाळासाहेब नवले, गंगाधर भडावळे, ज्ञानगंगा शाळेच्या संस्थापिका सौ निकम मॅडम, उत्कर्ष शाळेच्या संस्थापिका शारदा चव्हाण, रामदास चरवड, रमाकांत देशमुख, बाबाजी चरवड, सुरेश कोळेकर, शंकर चोरगे, भास्कर कदम, जयसिंगराव जांभळ, रोहिदास हणमघर, शिवाजी येवले, धनंजय पोकळे, यशवंत लायगुडे, बाळासाहेब पोरे, अप्पा पोळेकर, शिवाजी पिसाळ, सुनील कंधारे, सचिन बदक, अतुल धांगट, सागर पोकळे, स्वप्नील वाघ, चंदन कड, प्रकाश लिम्हण, दत्तात्रय देशपांडे, अनिल चरवड, संदीप चरवड, अनंता बनकर, सुहास पवार, निलेश पवार, डॉक्टर विवेक काळे, पांडुरंग दळवी, सुनील चरवड, संतोष डफळ, नागराज सावळेकर, संजय हाळबे, केदार जाधव, साईप्रसाद मोरे, चंद्रकांत पवळे, सुनील कांबळे, पूनमताई चरवड, अश्विनी पवळे, छाया चरवड, वाबळेताई, गौरीताई पवळे, जान्हवीताई जाधव, अनुराधा चरवड आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे उपाध्यक्ष हरिदासजी चरवड यांच्या माध्यमातून गेले 25 वर्ष सातत्याने आणि नियमितपणे 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक समारंभ हा आयोजित केला जातोय. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने जोरदार टाळ्या वाजवून हरिभाऊंचं या ठिकाणी आपण सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे. आणि हरिभाऊंच्या पाठीशी सगळे मातब्बर बसलेत आणि हरिदास चरवडांच्या कार्यक्रमालाही तुफान गर्दी आहे. त्यामुळे अण्णा हरिदास चरवड यांनी आता त्यांच्या मनोगतात सांगितलं की मी 25 वर्ष काय केलंय, पण हरिदासजी चरवड तुम्ही 25 वर्ष काय केलं याच्यापेक्षा तुम्ही आता भारतीय जनता पार्टीत आहात आणि पुढची 25 वर्ष तुम्हाला काय करायचंय याचा संकल्प करून तुम्ही कामाला लागा. मी सर्वप्रथम या ठिकाणी आलेल्या सर्वच 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हरिदासजी चरवड यांनाही त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपणही हरिभाऊ आपली उत्तरोत्तर राजकीय प्रगती अशीच करावी अशा सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
परंतु आजचा जो कार्यक्रम होत आहे तो हरिदासजी चरवड गेली 25 वर्ष आपण या ठिकाणी हा कार्यक्रम घेत आहात आणि आपण बोलत असताना सांगितलं की ज्यावेळेस मी 10वी उत्तीर्ण झालो त्यावेळेस मला जे कोणी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ज्यावेळेस सत्काराचा कार्यक्रम होता त्यावेळेस त्याला कंपोस्ट पेटी देण्यात आली होती. मला एक शोध लागला की याला कंपोस्ट पेटीमध्ये काय साहित्य असतं आणि जे साहित्य त्याला उपयोगी पडत होतं तेच साहित्य त्याला मिळालं. त्यामुळे तो BE civil झाला आणि एक इंजिनियर म्हणून तो या ठिकाणी झालेला आहे. आणि इंजिनियर झाल्याच्या नंतर त्याला एक अशी चळवळ करायची सवय आहे किंवा त्याला आनंद वाटतो की मी समाजामध्ये चांगलं कार्य केलं पाहिजे. आणि एक सामाजिक बांधिलकी असणारा कार्यकर्ता असल्यामुळे सतत नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी धडपडणारा चरवड यांचं किती कौतुक केलं तर आज या ठिकाणी त्यांनी 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सायकलचं वाटप ठेवलेलं आहे. अन्य वस्तूसुद्धा ज्या शालेय जीवनामध्ये उपयोगी पडणार आहेत अशा वस्तूंचं सुद्धा या ठिकाणी वाटप ठेवलं आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याकडं वारकरी जो संप्रदाय आहे तो या ठिकाणी पंढरपूरला जात असतो, वारीला जात असतो, त्यावेळेस त्यांना लागणारं साहित्य या ठिकाणी त्यांनी वाटप करण्याचं ठेवलेलं आहे. मनापासून हरिदासजी चरवड तुझं कौतुक करतो आणि तुला येणाऱ्या निवडणुकीमध्ये यश मिळेल ही या ठिकाणी ग्वाही देतो. तिकीट देण्याचं काम हे आम्ही 100% तुझ्या पाठीशी राहू ही सुद्धा सर्वांच्या समक्ष ग्वाही देतो. आणि सर्व
मी वडगावमध्ये राहतो. तर आज या कार्यक्रमाने म्हणजे या कार्यक्रमात आम्हाला एक सायकल गिफ्ट दिली. हा कार्यक्रम हरिभाऊ चरवडांनी ऑर्गनाईज केला होता. हा कार्यक्रम दरवर्षी ते ऑर्गनाईज करतात आणि आमच्या मुलांसाठी खूप असे आकर्षित बक्षिसं देतात. ते आम्हाला असं चांगलं वाटतं की अशा मुलांना बक्षीस मिळवत आहेत, म्हणून आम्हाला चांगले मार्क पाडायला अजून आम्हाला प्रोत्साहन मिळतं. आई वडील आणि शिक्षकांचा खूप एक महत्त्वाचा रोल होता आयुष्यात. आमची शाळा आम्हाला सारखं चांगलं चांगलं द्यायची. परत घरी वातावरण पण एकदम छान होतं, ज्याने मला 98.2 मार्क्स स्कोअर करायला फार मदत केली.
नमस्कार, माझं नाव तनिष आहे. मी फक्त एवढंच तुम्हाला सल्ला देईन की अभ्यासात नेहमी कन्सिस्टंट राहा आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि आपल्या आईबापांचं नाव रोशन करा. हरिदास चरवड यांनी हा कार्यक्रम ठेवून प्रत्येक विद्यार्थ्याचे मनोबल व्यक्त करण्यासाठी संधी उपलब्ध केली आहे आणि त्यांना एक प्रोत्साहन देण्याचे काम इथे केले आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आयुष व्यवहारे आहे व मी दहावी CBSE बोर्डामध्ये शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये 97.6% गुण मला प्राप्त झालेले आहेत. आणि तसं बघायला गेलं तर मी अभ्यास माझा मेनली यूट्यूब आणि माझ्या स्कूलच्या टीचर्सवर डिपेंड होतो. मी कुठली एक्सटर्नल पेड ट्युशन वगैरे तसल्या कुठल्याही गोष्टीचा वापर नाही केला. यूट्यूबवर आजकाल एवढे रिसोर्सेस अवेलेबल आहेत, फिजिक्सवाला म्हणा, वेदांतू, एवढे रिसोर्सेस फ्रीमध्ये अवेलेबल आहेत यूट्यूबवर की तुम्हाला कुठल्या अन्य गोष्टींची गरजच पडत नाही. टेस्ट सिरीज वगैरे प्ले स्टोअरवर खूप सारे ॲप्स आहेत, तुम्ही कुठल्या पण ॲप्सचा उपयोग करू शकता. त्याच्यामुळे जो ट्युशनचा ट्रेंड होता दहावीपर्यंत त्याचा काही उपयोग नाही. आणि आता जे आहे मी पुढचे 2 वर्ष JEE करण्याचं ठरवलेलं आहे. आणि मी आता मुलांना सांगू इच्छितो की आता दहावीवर जेवढा दहावीचं एवढं काही महत्त्व जेवढं म्हणावं तेवढं उरलेलं नाही. त्याच्यामुळे फाउंडेशन वगैरे आतापासूनच सुरू करा. कारण मी भाऊ चरवड यांनी जो कार्यक्रम आयोजित केला तोही खूप छान होता. असेच सायकल वगैरे खूप साऱ्या मुलांना असं मोटिवेशन वगैरे भेटलं यातून आणि याचा वगैरे मुलांना आता पुढे जाऊन खूप फायदा होणार आहे ट्रान्सपोर्टसाठी वगैरे.
हरिदास सर्वांक सायकल गिफ्ट म्हणून मिळाली आहे. मला 97% पडलेले आहे या प्रकारे आणि मला इथं येऊन खूप आनंद झाला, खूप चांगलं वाटलं. इथं आमचं सत्कार केला चांगल्या प्रकारे आणि आमचं मनोगत चांगल्या प्रकारे व्यक्त केले.
हरिभाऊंनी दरवर्षी असंच हा हे करतो, कार्यक्रम करतो. त्याच्यानंतर वारकऱ्यांना सगळं असं म्हणजे पुढं पिशव्या देणार, नंतर पकवात, टाळ ह्या असे दरवर्षी असा कार्यक्रम तो करत असतो. त्याच्यामुळं त्याचा आभार आहे.
आनंद झाला आहे. हरिदास भाऊ चरवड यांनी आम्हाला शैक्षणिक गोष्टीमध्ये आणि क्रीडेमध्ये त्यांनी आम्हाला सहाय्य केलं आहे. आम्हाला तायकोंदो या स्पर्धेमध्ये त्यांनी कसं खेळावं आणि त्याचं मार्गदर्शन पण केलं आहे. तसंच आमचे राहुल भावाल सर, त्यांनी पण आम्हाला मार्गदर्शन केलं होतं. आणि त्यांनी म्हणजे हरिदास भाऊ चरवड हे दरवर्षी क्रीडा म्हणजे तायकोंदोच्या स्पर्धा भरवत आहेत, त्यात त्यांनी
निकिता बळीराम तागड. मला 94.80% पडलेले आहेत. त्यासाठी मला माझी आई, माझे शिक्षक यांनी सर्वांनी माझं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम नगरसेवक हरिदास कृष्णा सरवड सर यांनी आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
Everyone, my name is Shreya Chigri. I studied from Jnandeep English Medium School and I scored 95.20% in my board exams, and I did it without any tuitions or classes, and I'm proud of myself right now. I want to thank everyone near me, my friends, my parents, my teachers, everyone who encouraged me to do my best. Thank you. This program was really good. Many people gave really good speeches and encouraged me to do my best. And I
केदारनाथ सार्वजनिक ग्रंथालय आणि सामाजिक संस्था ही सुरुवातीपासून गेली 25 वर्ष, आता हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि याच्यामध्ये सातत्यानं कार्यक्रम करणं, एक साधा कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेला ते काम करत होते त्यावेळेसपासून मी या कार्यक्रमाला येतो. मी 25 वर्ष सातत्यानं हे कार्यक्रम अटेंड केलेले आहेत. एक तळमळीचा कार्यकर्ता म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही व्यक्ती सातत्यानं काम करते. सामाजिक काम असेल, राजकीय काम असेल, आधी करावे समाजकारण आहे आणि मग ते राजकारण आहे, हे खऱ्या अर्थानं राबवण्याचं काम हे हरिदासजी चरवड करत असतात. आणि
साधारण 25 वर्षापूर्वी मी आणि माझे सर्व सहकारी सुनील कांबळे असेल, चंद्रकांत पवळे आहे, प्रकाश लिमन आहे, सुहास पवार आहे आणि इतर सर्वच माझे सहकारी जे होते, आम्ही सर्वांनी मिळून एक संकल्पना राबवली की आपण ज्या प्रतिकूल परिस्थितीमधून शिक्षण घेतलं आणि भविष्यकाळामध्ये जी प्रगती आपण करू शकलो त्याचं मुख्य जे स्रोत होता तो शिक्षण होता. आणि म्हणून मुलांना जर शिक्षणासाठी आपण प्रेरणा दिली, त्यांना त्यांचा उत्साह वाढवला आणि त्यासाठी आपण त्यांचे कार्यक्रम जर घेतले तर निश्चितपणे भावी पिढी जी आहे ती समृद्ध पिढी घडेल आणि त्यासाठी हा उपक्रम आम्ही चालू केला. बरोबर आज 25वं वर्ष रौप्य महोत्सवी वर्ष आम्ही सर्वजण मित्र या ठिकाणी साजरी करत आहोत. या 25 वर्ष कालावधीमध्ये अनेक विद्यार्थी जे आहेत UPSC, MPSC मधून कलेक्टर झाले, बरेचसे तहसीलदार झाले, काही शासकीय नोकऱ्यांमध्ये लागले, काही PMCमध्ये आहेत, बरेचसे मोठे वरिष्ठ अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि मला वाटतं प्रत्येक कार्यक्रमामध्ये हे सर्व विद्यार्थी कार्यक्रमाला येत असतात आणि हा कार्यक्रम जो आहे सातत्यपूर्ण भविष्यकाळामध्ये सुद्धा चालू राहील अशी केदारनाथ सार्वजनिक वाचनालय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तरुण पिढी सुद्धा भविष्यकाळात निश्चितपणे हा कार्यक्रम चालू ठेवेल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.